तर भावसोन, तर तुम्हाला स्वागत छ कृष्णा ब्लॉगर चॅनलमा. तर आमू वनसत खत भराला. पहिले तर आमू दोनच जण वनत, अक्षय आणि मी. अक्षा विस मै विस. तर खत दकाड दे तुमला. हाय बा, हाय खत हो अक्षास. आता आपण रिवर्स ट्रॅक्टर लावत भावसून. काय रे या जमायला. तर आहो ट्रॅक्टर आपला. अक्षय सांग बरं, नाही तर उडता गेर लावत. ट्रॅक्टर फिराय घ्या का? तर भावसून, तर आपला ट्रॅक्टर लाग गया असं मांग का जवळ. हा ती साहेबी ना आता. तर आपलं माणसं काय म्हणून असत अजून येते तर. तर भाऊला सपोर्टच करत जा, कमेंट नक्कीच करा भावसून, शेअर बी नक्कीच करा. तर टारली बरं आहे का मग तुम्हाला दकारसू, तर तुम्ही नक्कीच दका आणि कंटिन्यू दका ब्लॉग. Bye bye.